अमरावती महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 नवसारीमध्ये यंदाची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली. या प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, एमआयएम, वंचित बहुजन आघाडी आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. अ वर्गातून काँग्रेसच्या अनिता काळे यांनी दमदार विजय मिळवलाय. अनिता काळे यांना 6672 मते मिळालीत. भाजपाच्या प्रतिभा खंडारे यांना 4499 मते मिळाली असून अनिता काळे यांनी त्यांचा 1573 मतांनी पराभव केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रिया धनाडे तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. त्यांना 3772 मते मिळालीत. ब वर्गामध्ये काँग्रेसचे प्रशांत महल्ले विजयी ठरलेत. त्यांनी एमआयएमचे जाहीर अहमद कबीर अहमद यांना 2650 मतांनी पराभव केला. भाजपचे अभिजित वानखडे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. क वर्गातून काँग्रेसच्या लोना तन्वीर यांनी मोठा विजय मिळवलाय. त्यांना 5544 मते मिळालीत. भाजपाच्या रीता मोकलकर यांना पराभूत करत लोना तन्वीर यांनी 1400 मतांनी विजय मिळवलाय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली विधाते या 2734 मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. ड वर्गामध्ये भाजपाचे ऋषिकेश देशमुख विजयी ठरलेत. त्यांना 5979 मते मिळालीत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत डवरे यांना 1925 मतांनी पराभूत करण्यात आले. काँग्रेसचे मंगेश ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. त्यांना 3503 मते मिळालीत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये एकूण 34,957 मतदार होते. त्यापैकी 20,107 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यामध्ये 1127 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडलाय. आरक्षणानुसार अ वर्ग अनुसूचित जाती महिला, ब वर्ग मागासवर्गीय, क वर्ग सर्वसाधारण महिला, ड वर्ग सर्वसाधारण खुला प्रवर्ग होता.